सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. सुरेश कुमार दांदले, राहणार दानोली, शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
तालुका कोल्हापूर. आपली जी आता फ्लावरची व्हरायटी आहे, फ्लावरची व्हरायटी कोणती हो?
हां, धुपकाली, आनंद आनंदचं बियाणं,
धूपकाली. किती अनंतचं बियाणं आहे काय? रोप लावलं होतं का बियाणं लावलं सर?
रोप रोप
रोप लावलं होतं. सरीतलं अंतर किती आहे?
साडेचार फूट.
साडेचार फूट आहे.
हो,
किती दिवसाचा प्लॉट आहे?
पन्नास दिवसाचं.
पन्नास दिवसाचा.
पन्नास
हार्वेस्टिंग किती दिवसात होते हो?
साठ
साडे, म्हणजे अजून दहा दिवस अवकाश आहे, आहे का नाही?
अजून दहा दिवसात. होय.
आज आपण आता गड्डा बघतोय, आहे का नाही?
हां,
एक दहा दिवसात हार्वेस्टिंगला येतोय.
होय.
आता सध्या ही जर बघले किती ग्रॅम असेल वजन हे?
तरी पण एक अर्धा किलो, अर्धा किलो, पाचशे पाचशे ग्रॅम, पाचशे ग्रॅम.
आहे का नाही? पाचशे ग्रॅम आहे. जसा काय हा लोण्याचा गोळा असतो, आहे का नाही, तसा अगदा गोळा तयार झालेला आहे.
हो हो होय. परत सुपर कसं झाले सर?
हा,
हो काय पांढरा सफेद गड्डा आहे. परत पानं बघा असे एकदम काळे आहेत, चांगली म्हणजे व्यवस्थित हिरवीगार.
हिरवीगार आहेत, हिरवीगार आहेत, आहे का नाही?
हो,
तुम्ही शेती किती वर्षाला करताय सर?
आज पंधरा वर्षे झाली.
पंधरा वर्षाला शेती करताय, आहे का नाही?
हो,
म्हणजे पंधरा वर्षात तुम्ही बरंच काही मिळवलं असेल, आहे का नाही?
होय.
किती एकर शेती आपली?
दोन.
दोन एकर. फ्लावर हे पीक तुम्ही आजपर्यंत कितीदा केलं असेल?
आत्ता जवळजवळ पंधरा वर्षे झाला मी फ्लावरच करतो.
करताय.
होय.
वर्षातून किती पिकं घेतोय आपण?
चार.
चार पिकं, आहे का नाही?
हो,
किती एकराचा प्लॉट असते टोटल? एका टायमाला किती करताय?
टोटल पंचवीस गुंठे.
पंचवीस गुंठ कायमस्वरूपी.
हा,
बारामाही फ्लावर आपल्याकडे चालू असते पंचवीस गुंठ्यात, आहे का नाही?
चालू असते. हो हो.
म्हणजे हे प्लॉट सोडला की दुसऱ्या प्लॉटमध्ये लावायचं.
नाही, ह्याच ह्याच शेतात, ह्याच ह्याच शेतात
ह्याच क्षेत्रात फ्लावर काढलं की फ्लावरच करायचा.
फ्लावरच.
बर, म्हणजे कंटिन्यू फ्लावर आहे.
हा, पंधरा वर्षे झालं.
पंधरा वर्ष झाली. ह्याच्या अगोदर सर केमिकलवर केली होता, आहे का नाही?
हो हो हो.
ह्या वेळेला काय वेगळं पण काय बदल काय केलाय का?
वेगळं पण म्हणजे साहेब कसं, हे पान राट झाड काळोखी आणि रिझल्ट महत्वाचं कसं, झाड वाढीला फास्ट आहे, एकदम फास्ट.
हम्म हम्म बर, फास्ट आहे. नुसतं झाड वाढतंय का त्यातला गड्डा पण वाढतोय?
गड्डा सुद्धा वाढतोय, परत कलर पांढरा महत्वाचा.
हा, बर,
परत आपलं बुरशी नाशक ते नामासनी कमी लागली, कीटकनाशक कमी लागली, बरंच कमी लागलं.
लागली. बर, आता कीटक
रासायनिक आम्ही जर हे म्हणजे औषधं वापरत होतो ना, ते आम्हासनी दहा हजारची लागत होती प्रत्येक प्लॉटला.
हा हा
आता आम्ही पाच हजारची फक्त वापरली, फक्त पाच हजार, निम्म्यावर निम्म्यावर.
वापरली म्हणजे किती टक्क्यावर कमी आलं? निम्म्यावर कमी आलो, आहे की नाही? हे कसं काय शक्य झालं सर?
कसं झालं, आमचे मित्र राजू माने हे होते, मग त्यांनी म्हणले असे असे आले आपल्यापाशी प्रोडक्ट, मी आधी म्हणजे विक्रेता आहे आणि बघा वापरून.
बर, हा हा हा
मग मी म्हटलं ठीक आहे, म्हणलं बघूया.
हा
मग त्यांच्याकडे गेलो, मग त्यांनी मला सगळं माहिती दिली, वापरा.
बर, हा
मग त्यांनी सांगितल्यावर वापरल्यावर मला रिझल्ट आला.
आला.
पहिल्यांदा काय केलं, सय हे कृषी अमृत दोन पोती, फक्त दोन पोती टाकली पंचवीस गुंठ्याला.
हा हा. बर बर हा.
आणि तिथनं नंतर सॉईल चार्जर, हा पंधरा दिवसानं सॉईल चार्जर पाच लिटर सोडले, म्हणजे दोन दोन लिटर दोन वेळा.
हा, टप्प्याटप्प्यानं वापरायला सगळं चालू केलं. बर बर.
त्याच्यामुळं फरक बरंचच फरक आम्हाला जाणवला.
म्हणजे आपण ही टेक्नॉलॉजी शंभर टक्के वापरली असं नाही, अगदी पंचवीस ते तीस टक्केच वापरली, ते तीस टक्केच पंचवीस टक्केच टेक्नॉलॉजी वापरली आहे की नाही?
नाही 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 पण पंचवीस तीस तीस पण नाही, पंचवीसच, पंचवीस पंचवीस पंचवीस
पंचवीस टक्के टेक्नॉलॉजी वापरल्यावर तुम्हाला रिझल्ट किती टक्के मिळाला,
रिझल्ट पंचवीस टक्के वापरल्यावर मला जवळजवळ पन्नास टक्के रिझल्ट बदलला.
बदल झाला?
पन्नास पन्नास टक्के
आता जर ह्यात बघायला गेलो सर, मी जरा इकडे घेतो, ही जी सरीतलं अंतर आहे की नाही, जरा झूम करतोय, एक ही पान ह्याचं वर नाही का खाली नाही, अगदी ट्यूब लेवलला आहे, tube level आहे की नाही?
खाली नाही, एक level, tube level tube level tube level
आणि हे जे बघतोय आपण, तुम्ही आता पंधरा वर्षाला फ्लावर करताय, असं कधी झालं होतं का एकसारखा प्लॉट?
हो, ओनली वन पंधरा. नाही नाही नाही.
हा, ह्याच वर्षी कसं जुळून आलं आहे की नाही?
सॉईल चार्जर
तुम्हाला ही टेक्नॉलॉजी माहिती किती वर्षापूर्वी कळाली होती?
तीन वर्षापूर्वी कळाली.
कळाली होती, बरं, वापरलं का?
हो, नाही असंच की काय आमासनी कसं वाटलं बाबा आता रिझल्ट काय येणार नाही, कशाला वापरायचं.
का बरं? हा बर
मग आमचे मित्र राजू माने म्हणले तुम्ही एवढं वर्ष करताय, निदान एक वेळी वापरून बघा मग तुम्हाला कळेल.
हा हा बर हा
मग ज्यावेळी मी सॉईल चार्जर दोन पोती आणली त्यावेळी टाकलो, तेव्हापासून मला रिझल्ट वाटायला लागला.
हा वाटायला लागला.
मग मी राजू मान्यांच्याकडे गेलो, म्हटलं असं असं राजू फरक वाटायला काय काय बघा मग टाका.
हा,
परत नंतर सॉईल चार्जर त्यांनी दिलं, मग तिथनं प्रोसिजर जसं.
मग पुढची प्रोसेस तुम्ही चालू केली, टप्प्याटप्प्याने जसं जसा रिझल्ट येईल तसं तसं तुम्ही ते प्रोडक्ट वाढवत गेला आहे की नाही?
हा हो हो हो
आता हा जो पिरियड आहे, किती दिवसाचा पिरियड झाला? फक्त हा पन्नास दिवसात, पन्नास दिवसात तुम्हाला एवढा रिझल्ट कळाला.
पन्नास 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 हो,
जे तुम्ही अभ्यास करत होता किती वर्षे, तीन वर्षाला तुम्हाला टेक्नॉलॉजी माहिती कळाली आहे की नाही?
पंधरा वर्षे हा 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 माहिती कळाली ती तीन वर्षे.
तीन वर्षापूर्वी ज्यावेळेला तुम्हाला माहिती सांगितली त्याला कोणी माहिती सांगितली सर?
आमचे दाजी प्रकाश मगदूम चिंचवाड राहणार, त्यांनी पूर्ण हे टेक्नॉलॉजी वापरत होते.
बर बर
त्यांनी सांगितलं तुम्ही वापरा वापरा, खरं आम्ही म्हणलो काय ह्याच्यानं काय रिझल्ट येणार नाही म्हणून आम्ही कधी वापरलंच नाही ना हे.
बर हा बर. का बरं असं वाटलं तुम्हाला? हा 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 हा
त्यांनी असं पूर्ण माहिती दिली, खरोखर चांगला आहे तुम्ही एकदा वापरा.
हा
एकदा त्यांच्या घरी गेलतो, त्यांनी आम्हासनी सॉईल चार्जरची बाटली देत होते, तरी पण आम्ही नको म्हणून हे केलो.
हम्म हा बर
आम्हासनी काय नको, ह्याचं काय रिझल्ट येते, आमचं साठ दिवसाचं पीक आणि ह्याच्यानं काय रिझल्ट येतंय.
हा हा
मग आता खरोखर मला असं वाटायला की आम्ही आमच्या दाजींचं आज ऐकलो असतो तर तीन वर्षे मागं गेलो नसतो.
हम्म किती पाठीमागे गेलोय बिझनेस आपला, म्हणजे जे पैसे मिळायला पाहिजे होते मिळाले नाहीत.
तीन वर्षे गेलोय, ते मिळाले नाही. नाही.
ह्यात आपल्याला काय वाटतं आता ह्या वेळेला जर आपण वापरली टेक्नॉलॉजी, वैदिक टेक्नॉलॉजी वापरली, तुम्हाला काय वाटतं यावेळेला किती उत्पादन वाढेल?
होय. हो. तरी पण माझ्या हिशोबानं बघा एक पन्नास टक्के तर वाढल वाढल.
उत्पादन वाढेल आहे की नाही?
हो.
जर आता मी जरा झूम करतो सर, हे वरचं जे हे जे आहे आभाळ, किती दिवस झालं सर पाऊस चालू आहे?
आणि भर मेन हो आता जवळजवळ आठ दहा दिवस आहे की कंटिन्यू.
कंटिन्यू पाऊस चालू आहे. खाली जरा दाखवतो इथं पूर्ण रान असं शेवाळ्याला आहे.
दव आहे अजून, दव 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 सुद्धा आहे बघा, दव शेवाळ्याला.
बघा हे हे शेवाळ्याला आहे पूर्ण रान, आतल्या बाजूने सुद्धा शेवाळ्याला रान आहे, हे की नाही?
होय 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 होय.
एवढं रान शेवाळून सुद्धा पान कसं आहे हो?
पान एक नंबर चांगलं हिरवगार.
हिरवगार आहे.
एवढं आम्ही बुरशी नाशक मारतोय भारी भारीतली, तरी सुद्धा असं कधीच आमासनी म्हणजे कलर आला नाही.
हा नाही,
नाही नाही एवढा अकरा पॉईंट पॉलिराम शेवट लास्ट स्टेजची आम्ही औषधं मारली बुरशी नाशक हायेस्ट हायर क्वालिटीची, तरी सुद्धा असे आमची पानं कधीच कुठल्याच प्लॉटला झाली नाहीत कधीच.
हा बर, हायर क्वालिटीची, बर, हा बर. अन्न निर्मिती कोण करतो? पान.
पान
पानच जर चांगलं असेल तरच फळ चांगलं असणार आहे आपलं.
होय सगळं फळ चांगलं, बरोबर, फळ पण चांगलं.
आणि जेवढं पान मोठं तेवढं पान किती मोठं आहे जरा दाखवा बरं. तुमचा हात किती बसते तो बघा बरं, त्याच्यावर हात असं ठेवून दाखवा, किती उंच आहे पूर्ण, किती फूट, किती फुटाचा हात आहे हे?
पूर्ण एक हात बसते हे तरी दीड.
दीड फुटाचा आहे. आणि पाठीमागची बाजू जर बघायला गेलो ही अगदी कोरीव आहे. हे पान ओरिजिनल कोणाचं म्हणा प्लास्टिकचं पान आहे का असं म्हणते हे का नाही?
होय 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 रबरी रबरी रबरी.
असं वाटतंय, रबरी पान असल्यागत वाटतं, अगदी साच्यातनं काढल्यागत आहे अगदी, हे का नाही?
हा हो हो.
असं एकच नाही, ह्यातलं जर कुठलं जरी पान बघितलं तर कुठलं जरी काढ, हो कुठलं जरी पान घेतलं तर कसं आहे, सगळी एकसारखी साईज आहे, हे का नाही?
थांबा, दुसरं दुसरं मोड आहे की आपण कुठलं बी एकसारखीच आहे.
तर ह्या अगोदर आपल्याला जे फ्लॉवरची शेती आहे तुम्ही पंधरा वर्षाला करता, ह्यात मुख्य समस्या काय असायच्या हो?
होय.
मुख्य म्हणजे त्रास काय म्हणजे आपल्याला?
त्रास म्हणजे आमासनी बुरशी नाशक कीड भरपूर जमवायची नाही, पन्नास टक्केवर आलं,
हा हा आणि ह्या वेळेला पन्नास टक्के कीटनाशक आणि बुरशीनाशक कमी वापरायला लागली.
कमी कमी लागलं साईल.
परंतु हो काही कमजोरी कधी, रोग कधी येतो?
रोग टेम्परेचर हे पीक.
पीक कमजोर झाल्यावर.
हो
आळी कधी येते त्याला खायला? पीक कमजोर झालं की ती आळी तिथे खायला येणार.
पीक हो होय
आपल्या एससीटी वैदिकने काय केलं सर? पीक हे सशक्त केलं.
सशक्त, राईट राईट.
खरं खोट आहे?
हो.
तुमचं पान जर एवढं जाड असेल, त्या पानावर तुमच्या डंक बसणाऱ्या माशी आळी येईल का त्याच्यावर?
येत नाही, नाही आले नाहीत, नाही आले नाहीत.
एवढं जाड पान खायला आळीचं दात हे राहायला तर बाहेर राहायला पाहिजे.
होय. ज्यावेळी ज्यावेळी मी साहेब साईल चार्जर वापरलं त्यावेळी आम्ही पांढऱ्या माशीचं बरंचच औषध वापरलं, आणि ज्यावेळी मी साईल चार्जर सोडलो त्यावेळीपासून पांढऱ्या माशाचे जवळजवळ पन्नास टक्के कव्हर झाले.
हा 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 कवर झाल्या.
पन्नास टक्के पन्नास
खाली सोडल्यावर वरचा रोग कमी होतो असं आपल्याला कधी कल्पना तर कळवत होती का?
नाही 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 कधीच नाही आलंच नाही, कधीच आलं
कधी डोक्यात तर आलं होतं का? हा, म्हणजे शेतकऱ्यांना कशावर काम केलं पाहिजे हो?
नाही. साईल मातीवर माती होय, पीक पण चांगलं.
पोषणावर काम केलं, मातीवर. माती बलवान केली तर काय होईल? पैलवान होणार आहे. आणि पीक पैलवान झाल्यावर शेतकरी धनवान होणार आहे, है की नाही?
होय होय.
खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय तुम्हाला काय वाटतंय?
तरी म्हणजे
ह्या वर्षी एससीटी वैदिकवर जास्त खर्च होतोय का केमिकलवर जास्त खर्च खर्च होत होता?
केमिकलवर जास्त. होय
त्यात आता पन्नास टक्के कमी आली, उत्पादन पण पन्नास टक्के वाढले.
होय होय होय. आणि पंचवीस टक्केच वापरलो. महत्वाचा विषय, जरी मी शंभर टक्के वापरलो असतो तर मला म्हणजे बरंच म्हणजे खर्च कमी आला असता, मिळालं असतं.
हा, ह्याच्यापेक्षा वेगळं चित्र काहीतरी बघायला मिळालं असतं, आहे का नाही?
आता दुसरा प्लॉट हे करायचे ते आमचं राजू माने साहेब काय सांगतील त्यांच्या ह्याच्यानं आता दुसरा हो हो पूर्ण पूर्ण सगळं तेच होणार.
त्यांच्या हिशोबाने सगळं पुढचं सगळं टेक्नॉलॉजी तुम्ही वापरणार आहे. बर, टोटल शेती किती आपली सर इथं?
इथे म्हणजे फ्लावरची दोन एकर
हा नाही, टोटल तुम्हाला शेती किती आपली? दोन एकर, त्यापैकी फक्त पंचवीस गुंठ्याला ट्रायल घेतली आहे का नाही?
ट्रायल उसाला पण घेतल्या खाली तीस गुंठे.
बर, ऊसाचा काय रिझल्ट आहे सर?
रेस उसाचा एक नंबर आहे रिझल्ट.
बर, त्यामध्ये काय बदल झाला?
ते तीस गुंठे होते आमचे, आठ पोती साईल चार्जर टाकलं, त्यात पण पानं बिनं रुंद पेर भरपूर रुंद आहे.
हा हा, किती दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसायला चालू झाला ऊसामध्ये?
मला बघा तरी दहा पंधरा दिवसात, बरोबर पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात ऊसामध्ये रिझल्ट दिसायला चालू झाले.
म्हणून आमच्या राजू माने सरांनी म्हटलं असं असं मला रिझल्ट दिसायलंय आणि मला सॉईल चार्जर पाहिजे, मी सोडणार आहे.
हा बर, हा
मग त्यांनी म्हटले हाय उपलब्ध, घेऊन जावा.
बर, मग तिथून पुढे तुम्ही सगळ्या क्षेत्राला आता सगळं वापरायला चालू केले.
मग सोडलं. हो हो होय
आपल्या भागातले काही शेतकरी आहेत सर, भाजीपाला तरकारी आपलं पीक जास्त केलं जातं इथं, आहे का नाही ह्या गावात?
हो होय.
तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही संदेश काय द्याल?
खरोखर तुम्ही वापरा, रिझल्ट चांगला आहे, माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही वापरा, एवढं सांग.
हा हा, तुम्ही का तुमच्यावर का विश्वास ठेवायचा? असं तुम्हाला का असं वाटतंय की विश्वास ठेवून वापरलं पाहिजे, असं का एवढा कॉन्फिडन्स तुमच्यात का आला?
नाही नाही बर का म्हणजे आज आम्ही पंधरा वर्षाचा असं रिझल्टच कधी आला नाही आम्हाला रासायनिक या औषधं वापरून कधी.
पंधरा वर्षात कधीच रिझल्ट आला नाही.
होय होय. नाही नाही
असं एक प्रोडक्ट पण नाही की जे असं सोडलं तुम्हाला वेगळा रिझल्ट दिसला, असं कधी वाटलं नाही?
नाही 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 वाटलं कधीच.
एवढी वैदिक म्हणजे ताकद आहे का हो सर?
होय हाय हाय.
हा
आम्ही नाही म्हणत होतो पण हाय हाय.
हा, हाय. हेच जर प्रोडक्ट तुम्ही तीन वर्षापूर्वी वापरलं असतं तर काय झालं असतं?
होय. आणि आमचं म्हणजे पैसे भरपूर झाले असते.
झाले असते,
हो. आणि खर्च कमी आला असता.
खर्च कमी आला असता.
मेन जे खर्च वाढतोय ना तो खर्च कमी आला असता.
हा, शेतकरी तोट्यात का चाललाय माहिती आहे का सर? खर्च वाढतोय म्हणून.
खर्च वाढतोय
खर्चाचा ताळेबंद आणि जे आपलं इन्कम होते त्याचा ताळेबंद कधी बसला होता का हो?
नाहीच नाहीच.
हा, का काय आधी ताळेबंद कसा असायचा,
आधी काय हे होत, पण आता कसं साईल चार्जर मुळे लय रिझल्ट भारी आहे एवढंच सांगतो म्हणजे.
आहे का नाही? बर,
आणि खर्च निम्म्यावर आला. महत्वाचा विषय कसं, आज जरी समजा आम्ही दहा हजारचं रासायनिक किंवा ड्रीपमधनं खतं सोडत असलो तर आम्ही निम्म्यावर आलो.
हम्म, हा
आज दहा हजार रुपये आमचं एका प्लॉटला जर राहिलं, आमची वर्षातनं चार पिकं असतात, चाळीस हजार कोणाला विचारायचे?
हा हा, हाच आपला फायदा आहे.
होय
आणि त्यातनं उत्पादन पण कसे यायला लागले, एक नंबर, आणि विषमुक्त यायला लागले, ती निरोगी यायला लागले.
एक नंबर आहे. होय होय निरोगी.
म्हणजे पुढचे जे आपण खाणार आहे जे ते सुद्धा त्यांचं आरोग्य कसं होणार आहे, धष्टपुष्ट चांगलं.
होय होय. म्हणजे चांगलं जरा रिझल्ट.
तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं?
राजू माने साहेब आमचे.
बर सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
राजेंद्र दिनकर माने, राहणार दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
हां, मोबाईल नंबर सांगा sir.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर ब्याण्णव नव्वद पन्नास.
Okay, thank you, best of luck sir.